ढगेवाडीला आझादनगर असे एक नाव आहे, कारण यावेळे ज्या वेळेला एकोणीसशे सत्तेचाळीसचा संग्राम चालू होता त्यावेळेला या ठिकाणी तुफान सेना, आझाद हिंद सेनेची प्रशिक्षण चा चालायची. त्यामध्ये आमच्या गावचे त्या त्यावेळेचे तरुण सहभागी होते, म्हणून आझादनगर असे म्हणतात आमच्या गावाला. आता आपण पालकेश्वर डोंगर ढगेवाडी येथे ट्रेकिंग करणार आहे. ट्रेकला सुरुवात करतच आहे. हे या आमच्या गावाला आझादनगर नाव पण आहे. इथे अशी ब मोठे मोठे पाषाण आहेत. आपण ट्रेकिंगला आता सुरुवात केली आहे आणि पाण्याचे झरे, डोंगरातून पाणी येते त्याचे झरे आहेत. अशा तऱ्हेने हे दगडफूल आहे. दगडफूल आपण मसाल्यात वापरतो ते दगडफूल. हे वरती आल्यानंतर असे भले मोठे पाषाण आहेत. भले मोठे पाषाण असे कृत्रिमरित्या रचल्यासारखे असे आहेत. हा हलगीचा दगड आहे. हलगीच्या दगडावर दगड घेऊन मारलं तर हलगीसारखा आवाज येतोय. वारं इतकं जोरात असून पण फुलपाखरू तग धरून आहे इथं डोंगरावरती. खूप मोठं वारं आहे. ब्ल्यू मॉर्गन महाराष्ट्राचं फुलपाखरू. आणि हे दगडावर दगड असं मुंगी बेळ म्हणते त्याला. दगडावर दगड असं नैसर्गिकरित्या अगदी ठेव ठेवल्यासारखं एकदम आहे ते बघा. पण कसं काय देवी शक्ती असेल त्या काळातली की एवढी मोठी दगड अशी माणसाने ठेवल्यासारखी ठेवल्यात. निसर्गानं भरपूर देणगी दिलेलं आमचं गाव हे असं दिसतंय बघा. हे अशी हिरवीगार गर्द झाडे. हे खाली पालकेश्वर आहे आणि हे हे पालकेश्वर देवस्थान आहे. ही पालकाई. अशा तऱ्हेने हा ढगेवाडी गावचा तलाव आहे. त्याच्या बाजूला एक झाड दिसते, ते पालकेश्वर देव आहे. त्यानंतर हा आपला ड्रोन व्ह्यू फार्म हाऊसचा. त्यानंतर एक क्रशर आहे पर्यावरणाचा हानी करणारा. आणि इकडं कारवेचा तलाव आहे.
हे आमच्या ढगेवाडी गावचं पालकेश्वर देवस्थान. हे हा हे दे हा देव आधी डोंगरावरती पालकाई आणि पालकेश्वर वास करत होते. पालकाई आणि पालकेश्वर यांच्यात भांडण झाल्यानंतर पालकाईचा हात पालकोबाला लागल्यानंतर पालकोबा गडगडत खाली आला आणि त्याचा एक तुकडा खाली जमिनीवरती पडला. तो इथे तुकडा आहे. त्या तुकड्याला पालकाई म्हणून पूजन केलं जातं. या ठिकाणीच याच्या पाल पालकेश्वर जवळच तो तुकडा आहे. ते पालकाई म्हणून पूजन केलं जातं. हा इथंच हे हा यालाच म्हणतात पालकाई. इथंच पूजन केलं जातं पालकाईचं. इथं आधी पालकेश्वर देवाच्या इथं लाईटची काही सोय नव्हती, म्हणून आपण मागच्या जत्रेच्या वेळेला इथं सोलारवरची लाईट बसवलेली आहे. वडिलांची आजी, आ आई, आजी आणि त्यांचे भाऊ, त्यांचे चुलते यांच्या स्मरणार्थ पालकेश्वर क्लिनिकतर्फे इथे लाईटची सोय करण्यात आलेली आहे. असे निसर्गानं नटलेलं पालकेश्वर, सगळ्यात वजनदार देव आहे आमचा पालकेश्वर. पालकेश्वर देवस्थान ढगेवाडी. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं वाळवा तालुक्यातील ठिकाण. पालकोबाच्या देवस्थानच्या बाजूलाच एक इथं झाड आहे. ते कायम जानेवारी ते मे महिन्यात असं पूर्ण सांगाड असल्यासारखं असते. त्याला पानं नसतात, काय नसते, असं मेल्यासारखं झाड असते पूर्ण. मी जुन्या माणसांना पण विचारलं की झाड तुम्ही कधीपासून बघताय, तर ते आम्ही बघतोय असं असतेच, पूर्ण झाड असं मेल्यासारखं सांगाड असतोय. आणि आता श्रावणात बघा त्याला परत पानं येतात. मी कित्येकदा असं मला वाटतं की हे झाड मेले मेले मेले, पण जुना फोटो पण मी पाठवतो, दाखवतो समोर. बघा यात बघा उन्हाळ्यात कसं आहे, आत्ता कसं आहे पावसाळ्यात.